सैनिक हार्डवेअर अँड इलेक्ट्रॉनिक्स P V C pipe, drip irrigation, plumbing material, शेती पंप, मुरघास बॅग, शेती उपयोगी सर्व साहित्य, जी I chain link, सुतळी, प्लास्टिक गोण, बारदा, नटबोल्ट व सर्व प्रकारची जाळी, हार्डवेअर आणि इलेक्ट्रिकल मटेरियल योग्य दरात मिळेल. आपल्या सेवेत नव्याने सुरू. पत्ता: मुक्काम हिवरे, पोस्ट पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रोप्रा विशाल विष्णू बिन्नर. संपर्क सात पाच आठ आठ सात एक एक शून्य चार सहा किंवा नऊ तीन सात शून्य आठ पाच आठ सात आठ नऊ. धन्यवाद.